आता बातमी मुंबईतून. मुंबईला अंमली पदार्थाचा विळखा वाढलाय, कारण आता मागील वर्षभरात 15,873 गुन्हे दाखल झालेत. अंमली पदार्थाविरोधात कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सर्वाधिक गुन्हे मुंबई शहर आणि उपनगरात, तर गुन्ह्यात एकूण 512 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. अंमली पदार्थाचे मुंबईत वाढते जाळे. राज्यात मागील वर्षभरात अंमली पदार्थाविरोधात कायद्याअंतर्गत आता 15,873 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि यातील सर्वाधिक 1,153 गुन्हे मुंबई शहर आणि उपनगरात घडलेले आहेत. गुन्ह्यात एकूण 512 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्यांची संख्या जी आहे ती मुंबईमध्ये वाढलेली पाहायला मिळते आणि याच प्रश्नावरून मुख्यमंत्री तारांकित प्रश्नांची उत्तरं देत असताना ही धक्कादायक माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. अंमली पदार्थांचं सेवन करणे तसंच तस्करी करणे यांसारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ होताना पाहायला मिळते आणि याच्यामध्ये सर्वाधिक वाढ जी आहे ती मुंबई उपनगरामध्ये होताना पाहायला मिळते. त्यामुळे आता या प्रश्नाकडे कशा प्रकारे पाहतात आणि कशा प्रकारे या कारवाई होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र ही जी आकडेवारी आहे ती धक्कादायक आकडेवारी आता समोर आलेली आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.